रामकृष्ण हरी. एखाद्या गोष्टीचा उहापोहा केला तर कदाचित ती गोष्ट हास्यास्पद ठरते. गोड संबंधामध्ये फाटे फुटू नये असं वाटत असेल तर झालेल्या चुका सारख्या सारख्या गिरवून काढू नका. झालेल्या चुका एकांतामध्ये सांगाव्यात, कौतुक हे चार चौघांमध्ये करावं. त्यामुळे मनातील कडूपणा निघून जाईल, प्रेम, आपुलकी, मिलत्व आणि गोडी निर्माण होईल. कबीरदासजी महाराज म्हणतात, बोली एक अनमोल है, बोली एक अनमोल है, जो कोई बोले जानी. हिये तराजू तोली के तब मुख बाहर आनी. हिये तराजू तोली के तब मुख बाहर आनी. रामकृष्ण हरी.